सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांचा अर्ज दाखल करण्यापूर्वी भव्य रॅली काढण्यात आली. यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून जोरदार शक्ती प्रदर्शन करत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी सोमवारी रंगपंचमी दिनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि चार हुतात्म्यांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर पदयात्रेला प्रारंभ झाला. यावेळी शिंदे यांच्या पत्नी उज्ज्वलाताई, कन्या आमदार प्रणिती शिंदे आणि स्मृती शिंदे यांचीही उपस्थिती होती. लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते या पदयात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यामध्ये राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच शिंदे समर्थक आणि काँग्रेसच्या सर्व विभागांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा मोठा सहभाग होता. सुशीलकुमार शिंदे यांच्या स्वागतासाठी आणि निवडणुकीसाठी जमलेल्या कार्यकर्त्यांनी शिस्तीचं पालन मात्र केलं नाही. प्रचंड गर्दी आणि रेटारेटी याचा त्रास खुद्द सुशीलकुमार शिंदे यांनाही झाला. चार हुतात्मा पुतळ्याजवळ रेटारेटीमध्ये सुशोभीकरणासाठी लावण्यात आलेला विद्युत पोल कोसळला. सुदैवानं कोणालाही दुखापत झाली नाही. काँग्रेसचे विविध तालुक्यांमधील आजी माजी आमदार, नगरसेवक, विविध पदाधिकारी आपल्या समर्थकांसह या पदयात्रेत सामील झाले होते. जिल्हा परिषदेचे सदस्यही यात मोठ्या संख्येनं होते. या मिरवणुकीत सुरुवातीच्या पट्ट्यात शहरापेक्षा ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांची संख्या मोठी असल्याचं दिसून आलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला तसंच काँग्रेसच्या महिला सदस्यांची संख्याही लक्षणीय होती.
या प्रसंगी सुशीला आबुटे आणि नलिनी चंदेले या दोन माजी महापौरांनी फुगडीचा खेळ सादर केला. आमदार प्रणिती शिंदे, त्यांच्या भगिनी तसंच शिंदे कुटुंबीय या मिरवणुकीच्या अग्रभागी होते. याआधी सुशीलकुमार शिंदे यांनी सोमवारी सकाळी शहरातील सर्व राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. शहरातील काही प्रमुख व्यक्तींच्या भेटी घेऊन सदिच्छा स्वीकारल्या. मिरवणुकीत सुशीलकुमार शिंदे यांच्या विजयाचा जयघोष करणाऱ्या घोषणा देण्यात येत होत्या. अनेक ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करून तसंच फुलं उधळून कार्यकर्त्यांनी सुशीलकुमार शिंदे यांचं जोरदार स्वागत केलं. आमदार प्रणिती शिंदे, त्यांच्या भगिनी स्मृती शिंदे, सुधीर खरटमल, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप कोल्हे, काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक यू एन बेरिया यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
गेल्या साडेचार वर्षामध्ये मोदी सरकारने ते मोहम्मद तुगलकी कारभार केलेला आहे. विशेषतः नोटबंदीमुळे झालेली होरपळ, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, त्याचप्रमाणे त्यांनी घेतलेले केंद्रातले जे निर्णय ते सगळे जनतेच्या विरोधातले आहेत.
जे खोटे आश्वासन देऊन त्यांनी सत्तेवर आलेले होते, ती आश्वासनाची पूर्तता त्यांनी केलेली नाही. उदाहरणार्थ पंधरा लाख रुपये जमा करतो म्हणून सांगितले, काळा धन या देशामध्ये परत आणतो म्हणून सांगितले आणि लोकांना दोन करोड लोकांना दरवर्षी नोकऱ्या देण्याचं जे आमिष दाखवलं, मुळात हे पायात खोटा त्यांचा होता आणि दिशाभूल करून ते या ठिकाणी सत्तेवर आलेले होते. त्यांचा पितळा उघडा पडलेला आहे.
अ, केवळ वडिलांसाठीच नाही पण काँग्रेस पक्षासाठी आणि देशासाठी आज आम्ही सगळे मैदानात उतरलो आहोत, कारण का ही जी निवडणूक आहे ती मेक ऑर ब्रेक निवडणूक आहे. आपल्या आयुष्यातली सर्वात कदाचित महत्वाची निवडणूक आहे, कारण का ही देशाचं अस्तित्व वाचवण्याची आणि आपल्या सगळ्यांचं अस्तित्व वाचवण्याची निवडणूक आहे. आणि देशाला जर मजबूत करायचं असेल तर ह्या निवडणुकीत सगळ्यांनी काँग्रेसला मतदान देणं महत्वाचं आहे, कारण का ही लोकशाही आणि हुकुमशाही विरोधातली लढाई आहे.
माझ्या वडिलांची I think ही सर्वात महत्वाची निवडणूक आहे त्याच्यासाठी आणि प्रत्येक निवडणुकीला आम्ही मुली त्यांच्याबरोबर असतो. मी तर आता राजकारणात असल्यामुळे तिला तर अ, देशासाठी आणि ह्या सोलापूरसाठी यावं लागतं. आम्ही आमच्या वडिलांसाठी आलेलो आहे, तर सोलापूरनी आम्हाला इतकं प्रेम दिलंय, त्याच्यासाठी आम्हाला इथे येणं म्हणजे आम्ही खूप हॅपी आहोत इथे येणं. आणि ह्यावेळेस सुद्धा हीच अ, अ, इच्छा करतो की साहेब खूप भरघोस मताने निवडून यावे. मागच्या वेळेस जसं झालं तसं होऊ नये आणि खूप चांगल्या मताने निवडून यावे.
माननीय शिंदे साहेब आज लोकसभेचा फॉर्म भरतायत, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी असंख्य कार्यकर्ते आज हजर आहेत आणि हा मॉब सांगतो की शिंदे साहेब चांगल्या मताने निवडून येतील आणि आम्ही सगळे कार्यकर्ते तो धड तन मन धनाने काम करू एवढे आणि त्यांना शुभेच्छा देतो.
या देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज जर पाहिलं चित्र तर सर्वसामान्य लोक, तळागाळातले लोक, व्यापारी, सर्वच लोक त्या ठिकाणी उपस्थित आहेत. निश्चित या साडेचार वर्षामध्ये लोकांना जी झळ बसलेली आहे, मग शेतकरी असो, जी तिथं व्यापारी असो, या सर्व गोष्टीचा विचार करता सोलापूर शहरामध्ये जातीवादावर इलेक्शन होणार नाही, तर काम करणारा आणि मतदारांना भेटणारा खासदार म्हणून शिंदे साहेबांची ओळख आहे. निश्चित शिंदे साहेबांचा विजय निश्चित.